श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहे गुडिपाडवा. गुडिपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अगदी महत्त्वाचा दिवस मानला जातो. गुडिपाडवा हा सण आपण वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो आणि गुडिपाडवा हा जो सण आहे तर हा सण मराठी कॅलेंडरनुसार नवीन वर्षातील पहिला सण मानला जातो. गुढीपाडव्यामागे अनेक कथा ज्या आहेत तर त्या सांगितल्या जातात. असं म्हटलं जातं की ब्रह्मपुराणात पवित्र हिंदू धर्मग्रंथांपैकी एक असा उल्लेख आहे की भगवान ब्रह्मदेवाने नैसर्गिक आपत्तीने सर्व लोक मरण पावल्यानंतर काही वेळ थांबल्यानंतर जगाची पुनर्रचना केली आणि या दिवशी ब्रह्मदेवाच्या प्रयत्नांनंतर वेळ पुन्हा सुरू झाला आणि न्याय तसेच सत्याचा युग सुद्धा सुरू झाला. या कारणास्तव या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. तसेच असे सुद्धा म्हटले जाते की 14 वर्ष वनवास भोगून भगवान राम सीता आणि लक्ष्मणासोबत अयोध्येत परतले. हा जो दिवस आहे तर हा दिवस रावणावर रामाचा विजय म्हणून साजरा करतो. म्हणून गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी जो फडकवला जातो, म्हणजे गुढी जी आहे तर ती उभारली जाते. आणि हा जो दिवस आहे तर हा दिवस अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी अनेक वेगवेगळे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडांचे महत्त्व हे सांगितलेले आहे. पिंपळ आणि वडाच्या झाडासोबतच गुलार, कडुलिंब, आंब्याचे सुद्धा झाडं जी आहेत तर ती शुभ मानली जातात. या झाडांवर साक्षात देवदेवतांचा वास असल्याचे मानले जाते आणि यामध्ये आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळे, पाने, फळे इत्यादींचा आपण पूजेमध्ये समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो, त्यात आंब्याचं फळ हे आवर्जून घेतले जाते. तसेच आंब्याचे लाकूड हे हवन सामग्रीमध्ये सुद्धा वापरले जाते. यामुळे वातावरणात शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित होते. आंब्याचे झाड हे मंगळाचा कारक आहे आणि म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा ही पूर्ण मानली जात नाही. तसेच आंब्याची पानं जी आहे तर ही कलशामध्ये ठेवण्यासाठी सुद्धा वापरली जातात. तसेच जेव्हा लग्न सोहळा असतो तेव्हा मंडप सजवण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा वापर हा केला जातो.
कारण असं म्हणतात की आपण जर मंडपाला जर आंब्याची पानं लावली तर तिथे कुठलेही वाईट संकट, अडचणी या येत नाही आणि आंब्याची पानं हे शुभतेचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच आपण जर त्या मांडवाला आंब्याची पानं जर लावली तर त्या कार्यामध्ये कुठलेही अडथळे, अडचणी या येत नाही आणि ते शुभ कार्य जे आहे तर ते व्यवस्थित पार पडत असतं. आंबा जे फळ आहे तर हे हनुमानांना अतिशय प्रिय आहेत आणि हनुमान जे देवता आहे ते संकटमोचक, संकट दूर करणारे देवता आहेत. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यामध्ये गुढीपाडव्याला आंब्याच्या पानांना आणि कडुलिंबाला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी गुढी ही उभारणार आहेत, त्याचवेळी आपल्याला आंब्याची पानं ही आपल्या घरी घेऊन यायची आहे किंवा तुम्ही आदल्या दिवशी ही पानं आणले तरीसुद्धा चालेल. ही पानं तुम्हाला घेताना 11 पानं घ्यायची आहेत. 11 अखंड पानं, कुठेही तुटलेले किंवा फाटलेले किंवा किडलेली असे पानं घ्यायचे नाही. 11 तुम्हाला व्यवस्थित पानं ही घ्यायची आहेत. ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर पिवळं चंदन असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. पिवळं चंदन नसेल तर हळद आणि कुंकू तुम्हाला मिक्स करायचं आहे, त्यात तुम्हाला एक पेस्ट बनवायची आहे आणि तुम्हाला या एक आंब्याच्या झाडाची एक काडी घ्यायची आहे आणि या काडीने तुम्हाला 8 पानांवरती जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि यानंतर 2 पानांवरती तुम्हाला शुभ आणि लाभ असं लिहायचं आहे. यानंतर तुम्हाला या पानांचं तोरण बनवायचं आहे. तोरण बनवताना तुम्हाला काय करायचं आहे, ज्या पानावर तुम्ही जय श्रीराम असं लिहिलेलं आहे तर ती पानं तुम्हाला मधल्या बाजूने लावायची आहेत आणि शुभ आणि लाभ तुम्ही ज्या पानावरती लिहिलं आहे ते तुम्हाला कडाने लावायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला या 11 पानांचं तोरण लावून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे तोरण लावल्याने आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा ही प्रवेश करत नाही. हे तोरण लावल्याने आपल्या घरातील सगळी निगेटिव्हिटी, अडचणी, दोष, नकारात्मक ऊर्जा ही घराबाहेर जाते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी ही वास करत असते आणि यामुळे आपल्या घरातील व्यक्तींचे दोषसुद्धा दूर होत असतात. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी या येत नाही. हे तोरण तुम्हाला एकूण 2 दिवस ठेवायचं आहे. 2 दिवसानंतर हे तोरण तुम्हाला काढून टाकायचं आहे, कारण हे तोरण सुकल्यानंतर यामधून नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यामुळे कधीही सुकलेलं तोरण हे जास्त दिवस आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं नाही.
यानंतर तुम्हाला आपल्या देवघराला सुद्धा आंब्याच्या पानांचं एक तोरण करून लावायचं आहे. त्यामध्ये झेंडूच्या फुलांचा समावेश हा नक्की करा. 5 तुम्हाला झेंडूचे फुलं घ्यायची आणि 5 तुम्हाला आंब्याची पानं घ्यायची आणि त्याचं एक तोरण करून तुम्हाला तुमच्या देवघराला सुद्धा लावायचं आहे. यामुळे देवदेवता प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात आणि त्यांची सदैव कृपादृष्टी ही आपल्यावर, आपल्या घरावरती राहत असते. यामुळे तुम्हाला हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवशी आपण गुढी उभारणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबासोबतच आपल्याला एक आंब्याचा डहाळा सुद्धा त्या गुढीला लावायचा आहे. कारण या दिवशी कडुलिंबा इतकं महत्त्वच आंब्याच्या पानांना सुद्धा आहे. बरेच जण फक्त कडुलिंबाची पानं लावतात, परंतु यासोबत आंब्याची पानं सुद्धा आपल्याला आवर्जून लावायची आहेत. यामुळे आपल्यावर ब्रह्मदेवाची कृपा प्राप्त होत असते आणि सोबतच माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न होत असते. यामुळे आवर्जून आपल्याला आंब्याची पानं जी आहे तर ती गुढीला लावायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे. गोमूत्र घेतल्यानंतर ना त्यामध्ये तुम्हाला एक आंब्याच्या पान टाकायचं आहे आणि त्या पानाने संपूर्ण घरामध्ये आपल्या गोमूत्र शिंपडायचं आहे. हा उपाय केल्याने घरातली इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हे दूर होत असतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही नांदत असते. यामुळे तुम्हाला हा एक उपाय देखील करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचे हे उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.